एक बिघ्यात लाल कांदे, एक बिघाभर कांदे केले होते, पंधरा क्विंटल लाल कांदे निघाले. मी या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर लासलगाव मार्केटमध्ये कांदे आणले, ते एकतीसशे रुपये गेले. आणि शेतकऱ्याला एकतीसशे रुपये म्हणजे खूप झाले असं काही नाही आहे. खूप माल आवरेज कमी आहे, सडघाण आहे. आणि सरकारने जो कांदा विकत घेतो आहे बा बाहेरून देशातून, तो घे घेतला तरी चालेल, पण तो फुकाट वाटा. आमच्या अशा आमच्या आमच्या कांद्याला भाव नको कमी व्हायला आणि आमच्या शेतकऱ्याला चांगले दिवस यावं ही सरकारला विनंती.
हा जो भाव मिळाला तो तुम्हाला मान्य आहे?
नाही मान्य.
मग काय किती मिळाला पाहिजे तुम्हाला?
आमचा खर्चच चाळीस हजार रुपये झाला आहे, त्याच्यात होणार काय?
मग आता किती मिळते तुम्हाला या पंधरा क्विंटलचे?
तीस एक हजार रुपये, वीस तीस हजार रुपये, तीस चाळीस.
मग जो बाहेर देशातून जो कांदा येतोय तो कांदा सरकारने अ,
सरकारने त्यांना फुकट वाटावं, पण आमचे हाल नाही करू. आमच्या शेतकऱ्याचे ज आम्ही का रक्ताचे पा पाणी करून आम्ही कमवतो, त्याचे सरकारने एवढं हे नाही पाहू.
पाच राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र शासनाकडून कांद्याचे बाजारभाव नियंत्रित ठेवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. केंद्राने आयातीचा सुद्धा निर्णय त्या ठिकाणी घेतला. चोवीस कंटेनर कांदा या ठिकाणी मुंबईला दाखलसुद्धा झालेला आहे. त्याचबरोबर नाफेडमार्फत जे दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी झाला होता त्यातील एक लाख मेट्रिक टन कांदासुद्धा विक्रीस त्यांनी काढलेला आहे. असे वेगवेगळे उपाययोजना करून कांदा बाजारभाव नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न केंद्र शासनाच्या वतीने केला जात आहे. परंतु आजचे जर आपण बाजारभाव बघितले तर फारसे काही बाजारभाव या ठिकाणी वाढलेले नाही आहे, म्हणून आजही बाजारभाव नियंत्रितच आहे. लवकरच नवीन कांदासुद्धा बाजार समित्यांमध्ये येणार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून केंद्र शासनाने या ठिकाणी जी काही आयातीचा निर्णय घेतलेला आहे तो रद्द करावा. ग्राहकाबरोबर शेतकऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी विचार केंद्राने या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून आयातीचा निर्णय असेल किंवा नाफेडचा जो काही मोठ्या प्रमाणात कांदा ख विक्रीचा निर्णय असेल, हे सर्व निर्णयाचा फेरविचार केंद्राने करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
चाळीस एक्केचाळीस एकावन्न बावन्न एकोणतीस पंचावन्न छप्पन दो एकोणतीस छप्पन रुपया दोन तीन एम पी.